विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा विषय गणित यामधील रोमन संख्याचिन्हे यावर आधारित स्वाध्याय आपण सोडवणार आहोत. स्वाध्याय आहे एक पॉईंट दोन. चला तर मग सुरू करूया. स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे L X V D C M या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. हा प्रश्न दोन हजार एकोणीस सालच्या परीक्षेमध्ये आला होता. इथे आपल्याला ह्या ज्या रोमन संख्या दिलेल्या आहेत त्या उतरत्या क्रमाने लिहायच्या आहेत. म्हणजे सर्वात मोठी संख्या असेल ती पहिली येईल, त्यानंतर तिच्यापेक्षा लहान आणि सर्वात लहान असेल ती शेवटी येईल. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला या सर्व अक्षरांच्या ज्या किमती आहेत त्या ठाऊक असणं गरजेचं आहे. <clears throat> तर इथे पहा, आपण या सर्व अक्षरांच्या किमती इथे लिहिलेल्या आहेत. रोमन संख्या चिन्हांमध्ये आय म्हणजे एक असतो, व्ही म्हणजे फाईव्ह पाच असतो, एक्स दहा असतो, एल हा पन्नास असतो, सी शंभर असतो, डी पाचशे असतो आणि एम हा हजार असतो. जर आपण ह्या दिलेल्या प्रश्नामधील अक्षरं पाहिली तर एम हा सर्वात मोठा आहे, हजार आहे, तो सुरुवातीला येईल. आणि पर्यायांचं निरीक्षण केलं तर चौथ्या पर्यायामध्ये फक्त एम हा सुरुवातीला आलेला आहे. त्यानंतर डी म्हणजे पाचशे आहे, तेव्हा इथे बरोबर डी आलेला आहे दुसरा. सी म्हणजे शंभर आहे, एल म्हणजे पन्नास आहे, एक्स म्हणजे दहा आहे आणि व्ही म्हणजे पाच आहे. तेव्हा आपल्या लक्षात येईल की हा जो चौथा पर्याय आहे या ठिकाणी बरोबर सर्व रोमन संख्या उतरत्या क्रमाने दिलेल्या आहेत आणि त्यामुळे या प्रश्नाचा योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार हे होणार आहे. बाकी सर्व ठिकाणी आपण पाहिलं तर पहिल्या पर्यायामध्ये पाच सुरुवातीला आहे, दुसऱ्या पर्यायामध्ये सुद्धा पाच सुरुवातीला आहे, तिसऱ्या पर्यायामध्ये सी म्हणजेच शंभर सुरुवातीला आहे. आणि उतरत्या क्रमाने लिहिताना सर्वात मोठी संख्या ही आपण सुरुवातीला लिहित असतो, त्यामुळे एम सुरुवातीला असणारा हा एकमेव पर्याय आहे. तेव्हा फक्त एम पाहूनही आपण ओळखू शकतो की याचा पर्याय क्रमांक चार हा बरोबर आहे. इथे हा पहिला प्रश्न आपण सोडवलेला आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे व्ही आय वजा I V बरोबर किती. आता व्ही आय म्हणजे आपल्याला ठाऊक आहे सहा आणि I V म्हणजे चार, तेव्हा सहा वजा चार असं हे उदाहरण आहे. सहा वजा चार उत्तर येतं दोन, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक दोन बरोबर येणार आहे, कारण रोमन संख्या चिन्हामध्ये हा दोन आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे सरळ रूप द्या, म्हणजे आपल्याला सोडवायचं आहे एम छेद डी गुणिले सी. या ठिकाणी एम छेद डी गुणिले सी आहे. या तिघांच्याही आपल्याला किमती ठाऊक असायला हव्यात, म्हणजे आपल्याला पटकन उत्तर काढता येईल. तर आपण उदाहरण लिहूया, एम छेद डी गुणिले सी बरोबर, आता एम म्हणजे आहे हजार, म्हणजेच हजार छेद डी म्हणजे आहे पाचशे आणि त्याला गुणिले सी म्हणजे आहे शंभर. पुढे सोडवूया, इथे पाचशे एके पाचशे, पाचशे दोन्ही हजार, म्हणजे दोन गुणिले शंभर बरोबर दोनशे असं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. <clears throat> आता दोनशे या ठिकाणी सी डी आहे, इथे डी आहे, इथे एल आहे आणि इथे डबल सी आहे. इथे सी डी ही संख्या होईल चारशे, कारण डी म्हणजे पाचशे आणि डाव्या बाजूला सी आहे म्हणजेच डाव्या बाजूला शंभर आहे, तेव्हा ही संख्या जी आहे ती चारशे झाली. हा डी म्हणजे पाचशे, एल म्हणजे पन्नास आणि डबल सी म्हणजे दोनशे आहे. त्यामुळे आपलं उत्तर दोनशे हे बरोबर असल्यामुळे चौथा पर्याय दोनशे बरोबर असणार आहे. यानंतर चौथा प्रश्न आहे I x अधिक एक्स I. I x म्हणजे नऊ अधिक एक्स I म्हणजे अकरा. नऊ आणि अकरा यांची बेरीज किती येईल? तर यांची बेरीज येते वीस, त्यामुळे डबल एक्स हे जे पहिला पर्याय आहे हा पहिला पर्याय याचं उत्तर आहे. यानंतर पाचवा प्रश्न आहे, आता घड्याळात पावणे नऊ वाजले आहेत, दहा मिनिटांनंतर मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? तर पावणे नऊ वाजता मिनिट काटा नऊवर असतो, दहा मिनिटांनंतर तो अकरावर असणार आहे, हे पहिलं लक्षात घ्यायचे. आता इथे आपल्याला अकरा रोमन संख्या चिन्हामध्ये पर्याय क्रमांक दोनमध्ये दिलेले आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन अकरा हे याचं उत्तर आहे. पुढे सभागृहातील एका ओळीत X X V I I पासून एल एक्स व्ही आय पर्यंत आसन क्रमांक आहेत, तर त्या ओळीत एकूण किती आसने आहेत? हा सुद्धा परीक्षेला आलेला प्रश्न आहे दोन हजार वीस साली. तर <clears throat> हे जे अंक दिलेले आहेत ते पहिल्यांदा आपल्याला ओळखता यायला हवेत. सभागृहातील एका ओळीत X X V I I म्हणजे दहा दहा वीस, वीस आणि पाच पंचवीस आणि हे दोन सत्तावीस, सत्तावीस क्रमांकाची आसन आहे. तिथून एल म्हणजे पन्नास आणि एक्स म्हणजे दहा म्हणजे हे झाले साठ आणि व्ही आय म्हणजे सहा, सहासष्ट, सत्तावीस ते सहासष्ट पर्यंत आसन क्रमांक आहेत. म्हणजे आसन क्रमांक जे आपले आहेत ते सत्तावीस पासून सुरू होतात आणि सहासष्ट पर्यंत आहे. याचा अर्थ सत्तावीस ते सहासष्ट एकूण आसनं किती आहेत हे आपल्याला काढायचं आहे. तर ही आसनं काढत असताना आपल्याला सव्वीसच्या पुढे मोजावं लागेल, सव्वीस ते सहासष्ट, कारण सत्तावीस पासून मोजायचं आहे त्यामुळे सत्तावीस आपण त्यात धरणार आहोत. तर सव्वीस ते सहासष्ट हे आपल्याला चाळीस आसनं होतात हे आपल्या लक्षात येईल, कारण सहासष्टमधून जर आपण सव्वीस वजा केले तर आपल्याला चाळीस मिळतात, म्हणजेच सव्वीस ते सहासष्ट ही आसनं मोजावी लागतील. इथे सत्तावीस पासून मोजायचं नाही आहे, कारण सत्तावीसच्या पुढे जर मोजलं तर सत्तावीस आसन त्यात येणार नाही, परंतु आपल्याला उदाहरणामध्ये सत्तावीस पासून म्हटलेलं आहे त्यामुळे सत्तावीस आपल्याला धरावा लागेल. तेव्हा सव्वीस ते सहासष्ट जर आसनं मोजली तर चाळीस होतात, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हा इथे बरोबर आहे. पुढे सातवा प्रश्न आहे, पुढीलपैकी आठची तीन पट दाखवणारी संख्या कोणती कोणती? आता आठची तीन पट जी असते ती चोवीस असते, तर आपल्याला फक्त यामधील चोवीस ओळखायचं आहे.
आपण <clears throat> सगळे पर्याय बघूया. इथे तीन एक्स आणि चार आहे म्हणजे हे चौतीस होतील, आपल्याला चोवीस हवे आहेत. इथे लिखाणाची जी रचना आहे ती चुकीची आहे, अशा प्रकारे लेखन रोमन संख्या चिन्हामध्ये केलं जात नाही, त्यामुळे हा पर्याय बाद होतो. इथे दोन एक्स आणि चार आहे म्हणजे चोवीस बरोबर आहे. इथे दोन एक्स आणि सहा आहे, हे सव्वीस होतील, तेव्हा योग्य पर्याय राहील आठची तीन पट चोवीस आणि लेखन रोमन संख्या चिन्हामध्ये चोवीसचा अशा पद्धतीने केलं जातं, तेव्हा पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. पुढे जाऊया. रोमन संख्या चिन्हानुसार एम वजा डी भागिले एल बरोबर किती? ही एक बहुपदी आहे, एम वजा डी भागिले एल. आता इथे हे सोडवत असताना आपल्याला जो क्रम आहे तो व्यवस्थित लक्षात घेणं गरजेचं आहे. आपलं उदाहरण आहे एम वजा डी भागिले एल. आता हे करत असताना आपल्याला एमची किंमत ठाऊक आहे, ती आहे एक हजार, वजा डीची किंमत आहे पाचशे आणि भागिले एल आहे पन्नास. हजार वजा पाचशे भागिले पन्नास अशा प्रकारचं हे उदाहरण आहे. आता हे उदाहरण सोडवत असताना नीट लक्षात घ्यायचं आहे. जर आपण डावीकडून क्रिया केल्या, हजार वजा पाचशे सुरुवातीला केलं तर उत्तर येईल पाचशे आणि पाचशे भागिले पन्नास दहा, परंतु ते चुकेल कारण आपल्याला प्रथम भागाकार करावा लागतो. वजाबाकी आणि भागाकार एकत्र असेल तर कायम भागाकार पहिल्यांदा करायचा, त्यामुळे ही हजार आपण तसेच लिहूया. वजा पाचशे भागिले पन्नास हा भागाकार येतो दहा आणि याचं उत्तर आता हजार वजा दहा याचं उत्तर येईल नऊशे नव्वद. हे व्यवस्थित लक्षात घ्या, इथे भागाकार करणं खूप गरजेचं आहे सुरुवातीला. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दिलेल्या अक्षराच्या <clears throat> संख्या लिहिता यायला हव्यात. संख्या लिहिल्यानंतर कोणती क्रिया प्रथम करायची हे लक्षात घ्यायचं आहे. भागाकार पहिल्यांदा करायचा आहे. भागाकार केल्यावर इथे दहा येतात आणि पुढे सोडवल्यावर नऊशे नव्वद असं उत्तर मिळतं. तेव्हा जर आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ते नऊशे नव्वद, पर्याय क्रमांक चार आहे. दोन हजार सतरा सालच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला होता. त्यानंतर आपण नववा प्रश्न पाहूया. रोमन संख्या चिन्हानुसार एक्स व्ही आय आय अधिक I x वजा I V अधिक सी बरोबर किती? आपल्याला दिलेलं उदाहरण आहे एक्स व्ही आय आय अधिक I x वजा I V अधिक सी अशा प्रकारे आपल्याला हे उदाहरण दिलेलं आहे. तर या उदाहरणामध्ये अंक सुरुवातीला आपण भरून घेऊया. एक्स व्ही आय आय म्हणजेच असणार आहेत सतरा अधिक I x म्हणजे आहेत नऊ वजा I V म्हणजे आहे चार आणि अधिक सी म्हणजे आहे शंभर. अशा पद्धतीने आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांमध्ये याचं रूपांतर केलेलं आहे. आता फक्त आपल्याला सोडवायचं आहे.
अधिक आणि वजा याच क्रिया आहेत, त्यामुळे आपण डावीकडून उजवीकडे क्रिया करत जाणार आहोत. सतरा अधिक नऊ होतात सव्वीस, वजा चार अधिक शंभर. पुढे सोडवलं सव्वीस वजा चार येतात बावीस अधिक शंभर. पुढे सोडवलं उत्तर आलं एकशे बावीस. या ठिकाणी एकशे बावीस हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. आणि उदाहरणामध्ये पाहिलं तर या नवव्या उदाहरणामध्ये पर्याय क्रमांक दोन हा एकशे बावीस आहे, तेव्हा या प्रश्नाचं उत्तर येणार आहे एकशे बावीस. दोन हजार अठरा साली हा प्रश्न परीक्षेला आलेला होता. यानंतर दहावा प्रश्न आहे एक्स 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 I वजा आय. इथे एकतीस आहेत, एकतीस वजा एक याचं उत्तर सरळ तीस येतं. दुसऱ्या पर्यायामध्ये तीन वेळा एक्स देऊन आपल्याला तीस दिलेला आहे, तेव्हा दहाव्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. पुढे आहे अडीच लाख ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात कशी लिहा लिहितात. आता इथे अडीच लाख देवनागरी म्हणजे आपल्या मराठी पद्धतीने लिहायची आहे. तर इथे लक्षात घेतलं तर हे आहे दोन लाख पंचवीस हजार, हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये दोन लाख पंचवीस हजार आहेत, हे दोन लाख पंच्याहत्तर हजार आहेत आणि हे देवनागरीमध्ये आपले दोन लाख पन्नास हजार आहेत. तेव्हा अडीच लाख म्हणजेच दोन लाख पन्नास हजार असतात, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक चार बरोबर येणार आहे. पुढे बारावा प्रश्न आहे <clears throat> तीन लाख पंच्याऐंशी हजार सातशे एकोणऐंशी या संख्येतील हजारच्या स्थानावरील अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहाल. या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला हजार स्थानावरील अंक शोधला पाहिजे, त्यासाठी आपण एकक दशक पाहू शकतो. एकक दशक शतक हजार, या ठिकाणी पाच हा अंक हजार स्थानावर आहे. हा आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहायचा हे पाहायचं आहे. तर आपण पाहिलं तर पर्याय क्रमांक दोनमध्ये पाच हा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात अशा पद्धतीने लिहिला जातो, त्यामुळे बाराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. पुढे सात अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल. आता सात अंकी सर्वात मोठी समसंख्या आपल्याला लिहायची आहे. आपल्याला ठाऊक आहे सात अंकी सर्वात मोठी समसंख्या जेव्हा एखादी सर्वात मोठी संख्या लिहितो आपण तेव्हा तेवढे अंक नऊ काढावे लागतात. सात अंकी जर आपल्याला सर्वात मोठी संख्या पाहिजे असेल तर ती येईल अर्थातच सात वेळा नऊ येईल आणि संख्येचं जर आपण वाचन केलं तर ती येईल नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. परंतु ही सात अंकी सर्वात मोठी संख्या आहे, आपल्याला सांगितलेलं आहे सात अंकी सर्वात मोठी समसंख्या. मग सात अंकी सर्वात मोठी समसंख्या करताना जर हिचं निरीक्षण केलं तर ही विषम संख्या आहे, त्यामुळे हिच्यापेक्षा फक्त एकने जर आपण संख्या कमी केली तर ती येईल नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. ही जी संख्या आहे ही सात अंकी सर्वात मोठी समसंख्या आहे. त्यामुळे हा जो पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन हा बरोबर येईल. इथे लक्षात घ्यायचं आहे सात अंकी सर्वात मोठी समसंख्या, या ठिकाणी सम हा शब्द लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण कधी कधी घाईघाईमध्ये आपण सर्वात मोठी संख्या समजून ही संख्या निवडू शकतो. तेव्हा सम म्हटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ही संख्या निवडणं गरजेचं आहे. पुढे चौदावा प्रश्न आहे, गुरुस्मृती विद्यालयात सव्वा दोन हजार विद्यार्थी शिकत आहेत. ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? दोन हजार एकोणीस सालच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आला होता. गुरुस्मृती नावाचं विद्यालय आहे, तिथे सव्वा दोन हजार विद्यार्थी शिकत आहेत. आता इथे सव्वा दोन हजार आपल्याला व्यवस्थित शोधणं गरजेचं आहे आणि ते आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात त्याचं लेखन निवडायचं आहे. तर सव्वा दोन हजार म्हणजेच दोन हजार आणि त्याच्यावरती हजाराचा पावभाग, हजाराचा पावभाग येतो दोनशे पन्नास, दोन हजार दोनशे पन्नास हे उत्तर येईल. परंतु दोन हजार दोनशे पन्नास या ठिकाणी आपल्याला <clears throat> इथे सुद्धा दिलेले आहेत, दोन नंबरला आणि चार नंबरला सुद्धा दिलेले आहेत. तर इथे लक्षात घ्यायचं आहे की दोन नंबरचे जे दोन हजार दोनशे पन्नास आहे ते देवनागरी लिपीमध्ये लिहिलेले आहेत आणि आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात हवे आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक चार जो आहे दोन हजार दोनशे पन्नास हा पर्याय बरोबर आहे. तेव्हा चौदाव्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. या ठिकाणी रोमन संख्या चिन्ह यावर आधारित असलेला स्वाध्याय एक पॉईंट दोन आपण सोडवलेला आहे. यातील सर्व प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. इथे हा व्हिडिओ पूर्ण होत आहे. धन्यवाद.